नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात Maharashtra ला गर्व होणाऱ्या बातमीनं करूया. Maharashtra च्या करीना थापा आणि केया हटकर या प्रतिभाशाली बालकांचा गौरव. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार अंतर्गत प्रतिभाशाली बालकांना महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला, ज्यामध्ये Maharashtra तील अमरावतीच्या करीना थापाला शौर्यासाठी तर मुंबईतील केया हटकरला साहित्य आणि सामाजिक कार्यातील विशेष योगदानासाठी गौरवण्यात आले. Maharashtra चा गौरव वाढवणाऱ्या या प्रतिभाशाली बालकांचे अभिनंदन आणि उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा. राज्याची अर्थव्यवस्था ट्रिलियन डॉलर होत असताना शासन लोककेंद्रित बनवणे गरजेचे. मुंबई येथे जिल्हा सुशासन निर्देशांक अहवाल 2024चे अनावरण करताना मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. समृद्ध Maharashtra घडवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी अहोरात्र कष्ट करतात. आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी आपल्या सर्वांचे लाडके नेते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या कार्यप्रणालीची केली प्रशंसा.
14 ते 19 या काळाचा मी साक्षी आहे. मी आपल्या मंत्रिमंडळामध्ये आणि आपल्या जवळून काम केलं आहे. मला ते दिवस आठवतात की 14 ते 19 काळ असा बघितला आहे की या काळामध्ये वर्षा रामगिरीचा जो विकासाचा कामाचा धडाका होता, आपल्या Maharashtra मध्ये आपला मुख्यमंत्री म्हणून कामाचा धडाका होता. वर्षा रामगिरीचा उल्लेख एवढ्या करता करतो की सकाळी 9 वाजताचा दिवस पहाटे 4 वाजेपर्यंत संपून जायचा, तरी देवेंद्रजी आपला त्या ठिकाणी झोपायला जायचे नाही. 4-4:30 वाजता पहाटे जेव्हा दिवा बंद व्हायचा, खऱ्या अर्थाने मी इतका या Maharashtra ला जागणारा मुख्यमंत्री खऱ्या अर्थाने ना मिळू शकत ना भूतो ना भविष्यती असं काम माननीय देवेंद्रजींनी उभं केलं. आणि म्हणूनच त्यांना विश्वास होता की या Maharashtra मध्ये आपण पुन्हा येऊ.
कार्यक्षम, पारदर्शक आणि लोककेंद्रित सुशासनाच्या निर्मितीसाठी आपण किती प्रकल्प करतो यापेक्षा आपण कसे शासन करतो हे महत्त्वाचे आहे. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे Maharashtra जिल्हा सुशासन निर्देशांक अहवाल 2024चं अनावरण करताना राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
मला असं वाटतं की ultimately for a government, how many projects we carry is not important. How we govern the issues, departments, projects is more important.
अशा नराधमाला शक्य असतं तर चौरंगा केला असता, पण ते शक्य नाही म्हणून संविधानाच्या माध्यमातून असल्या नराधमांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करूया. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलींच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करताय. कल्याणच्या दुर्दैवी घटनेबद्दल बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांनी जनतेला न्यायाचं दिलं आश्वासन.
अशा नराधमांना शक्य असतं तर चौरंगा केला असता, पण चौरंगा करणं शक्य नाही. त्याच्यामुळे संविधानाच्या माध्यमातून असल्या हरामखोरांचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवा भाऊ हे या राज्यातील प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलीच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. ते सुद्धा या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. संबंधित पोलिसांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की असल्या नराधमांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाही, तर असल्या हरामखोरांना फाशीच होणार, हे तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचंय. असे विकृत लांडगे समाजामध्ये फिरताना आपल्याला दिसतायत, त्यांना ठेचून काढायची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे.
स्वामित्व योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील जमिनींचे हक्क आणि मालकी सुनिश्चित. तर या स्वामित्व योजनेमुळे काय लाभ झाले ते जाणून घेऊया. स्वामित्व योजनेमुळे ग्रामीण भागातील जमिनींचे हक्क आणि मालकी सुनिश्चित झाली. शेती आणि निवासी जमिनींशी संबंधित वादविवाद कमी झाले. मालमत्तेची स्पष्ट मालकी निश्चित करणं सोपं झालं. 52 लाख प्रॉपर्टी कार्डाचं वाटप झालंय. 29 राज्ये केंद्रशासित प्रदेशातील 1.3 लाख गावांचं सर्वेक्षण करण्यात आलं. प्रॉपर्टी कार्डमुळे बँकेतून कर्ज मिळणं शक्य झालं. पुढील बातमी अर्थातच फेक नरेटिव्हचं थेट उत्तर. जुनी वाहने विकणं आणि पॉपकॉर्न खरेदी करण्यावर GST संदर्भात सोशल मीडियावर केल्या जात असलेल्या भ्रामक दाव्यांचं सत्य काय आहे ते जाणून घेऊया.
कहा जा रहा है कि जीएसटी काउंसिल ने पुरानी गाड़ियों को बेचने पर जीएसटी लागू कर दिया है और यह भी दावे किए जा रहे हैं जो भ्रामक हैं कि जीएसटी काउंसिल ने पॉपकॉर्न की अलग अलग वैरायटीज पर भी जीएसटी लगाने का फैसला किया है। ग्रुप्स में, सोशल मीडिया ग्रुप्स में ये मैसेज चल रहे हैं, देखिए वित्त मंत्री जी क्या कर रही हैं, देखिए मोदी सरकार क्या कर रही है। हालांकि ये सारी मात्र अफवाहें हैं और देश भर में अफवाहों का बाजार गर्म है। इसलिए आज मैं सत्य और तथ्य में के साथ सारी शंकाओं, सारी अफवाहों को बेहद सरल तरीके से उनका जवाब दूं। सबसे पहला सत्य और तथ्य यह है कि जीएसटी काउंसिल में केंद्रीय वित्त मंत्री के अलावा हर राज्य का प्रतिनिधि शामिल होता है, फिर चाहे उन राज्यों में किसी भी पार्टी की सरकार हो, कांग्रेस की, आम आदमी पार्टी की, किसी की भी। यानी जीएसटी काउंसिल का जो भी फैसला होता है वो सभी की सहमति से लागू किया जाता है। दूसरा फैक्ट यानी दूसरा सत्य और तथ्य यह है कि साल 2018 से ही पुराने पेट्रोल, एलपीजी, सीएनजी वाहन जिनकी क्षमता 1200 सीसी या उससे ज्यादा है और पुराने डीजल वाहन जिनकी क्षमता 1500 सीसी से ज्यादा है, उनकी बिक्री पर 18%, 18% जीएसटी का नियम है।
महान अर्थतज्ञ आणि भारताचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या 92व्या वर्षी निधन झालं आहे. आपली बातमीच्या माध्यमातून श्री मनमोहन सिंगजी यांना श्रद्धांजली. तुम्हाला किंवा तुमच्या आसपास राहणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर आजच तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.